प्रत्येकाला वेगवेगळी चांगली वाईट स्वप्ने पडतात. त्यात कोणाला कोणते स्वप्न पडते, त्यात कधी मृत व्यक्तीसुद्धा स्वप्नात येतात. आपल्याला त्याची भीती पण वाटते. मृत व्यक्ती स्वप्नात येऊन काहीतरी संकेत देतात. मग खूप वेगवेगळ्या प्रकारची स्वप्ने पडतात. जसं धर्मशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र आहे, तसेच स्वप्नशास्त्रही आहे. आपण मृत व्यक्तीचा दिवसभर तर विचार करत नाही, तरीही आपल्याला स्वप्नात येतात, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकालाच त्या स्वप्नाचा अर्थ उमगतो असे नाही, तर त्या रिलेटेडच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु इथे प्रत्येकाच्या श्रद्धेचा, विश्वासाचा भाग आहे. जेव्हा एखादी जिवंत व्यक्ती आहे परंतु ती आपल्या स्वप्नात मृत आलेली आहे, परंतु वास्तविक ती जिवंत असते, तर असे सांगितले जाते की त्या व्यक्तीच्या आयुष्यातील एखादे मोठे संकट, विघ्न दूर झालेले असते.
एखादी
तसेच दुसरे म्हणजे एखादा मृत व्यक्ती तुमच्या स्वप्नात आला आहे, प्रेत दिसले असेल तर ते शुभ मानले जाते. प्रेत दिसणं स्वप्नात हा एक चांगला संकेत असतो असे सांगितले जाते. तुमचं एखादं अडलेलं काम मार्गी लागते. तसेच एखादा मृत व्यक्ती तुमच्या घरातील खूप जवळचे ते स्वप्नात येतात आणि फक्त हसतात, तर असे सांगितले जाते की तो व्यक्ती तुमच्या घरात पुन्हा कोणाच्या ना कोणाच्या पोटी जन्म घेणार आहे, ज्याला आपण नावरशी किंवा नावकरी असे म्हणतो. दुसरं म्हणजे एखादा तुमच्या जवळचा व्यक्ती मृत पावला आहे आणि तो स्वप्नात आलाय, परंतु तो रागात आहे. जर एखादे कमी वयात एक्सपायर झाले आहे, त्याचे एखादे स्वप्न, इच्छा राहिली, तो व्यक्ती तुम्ही ते पूर्ण करण्यासाठीचा संकेत देत असतो असे सांगितले जाते. तो व्यक्ती नाराज असेल तर पितरांची सेवा जरूर करावी. स्वप्नात जर कावळा आलाय तर तुम्ही रोज पितरांच्या नावाने काही ना काही अन्न तुमच्या घराबाहेर किंवा घरावरती ठेवत जा. तसेच दहीभातही ठेवू शकता. मृत व्यक्ती स्वप्नात आलाय, तसेच पाऊस पडतोय, तो ओला झाला आहे तर काहीतरी दान करावे. तुम्ही लोकांना छत्री, चप्पल, अंथरूण काहीही दान करू शकता. जर घरातील एखादी सवाशीण एक्सपायर झालेली आहे, स्वप्नात ती तशी शृंगारासहित आली आहे, तर आयोनवमी म्हणजे अविधवा तुम्ही एखाद्या
सवाष्णीला किंवा गोरगरिबाला शृंगार साहित्य दान करावे. कोणा गरिबाला अन्नदान करावे. त्यामुळे नक्की स्वप्नांपासून काही ना काही तुम्हाला उकल होते. तर नक्की शक्य तेवढी पितृशांतीसाठीच्या सेवा कराव्या. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.